जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले युट्यूब चॅनल tikkar marathi या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर रोजच्याच प्रमाणे आपण जिल्हा विशेष घेऊन आलेलो आहोत. तर आजचा कोणता जिल्हा आहे हे जाणून घेण्याआधी समोर तुम्हाला स्लाइड दिसतीये, विजय बॅच, नवीन बॅच आहे tikkar मराठीची, बॅच क्रमांक 9, स्पेशल पोलीस भरतीसाठी ही बॅच आहे. मग या बॅच मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही ऍडमिशन घेतलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करून ऍडमिशन करून टाकायचंय, कारण अतिशय महत्वाची बॅच आहे येणाऱ्या भरतीसाठी. ठीक आहे, तर आजचा आपला जिल्हा कोणता असणार आहे समोर दिसतोय तुम्हाला. जिल्हा आहे आपला नागपूर शहर. नागपूर शहर पोलीस शिपाई भरती या पेपरमध्ये मराठी व्याकरणाचे जे काही प्रश्न आले होते हे सगळे प्रश्न आज आपण विश्लेषणासहित बघणार आहोत. सगळ्यांनी काय करायचं आहे, सेशनला लाईक करून घ्यायचंय, सगळ्यांना गुड आफ्टरनून, सेशन शेअर करायचंय पटकन पटापट. सेशन शेअर केल्यानंतरच आपण लेक्चर चालू करणार आहोत आणि लवकरच लाईव्ह लेक्चर आपण घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तर येऊ आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे जोड्या लावा. जोड्या लावायच्यात आपल्याला. ठीक आहे, बघा, उपाहार, उपहार, कद आणि कंद, मूळ, रेशमी वस्त्र, बक्षीस आणि फराळ हे शब्द आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत. तर ह्यांच्या जोड्या आपल्याला इथे लावायच्या आहेत. ठीक आहे, इथे तुम्ही पर्याय बघू शकता, पर्याय बघून उत्तर द्यायचं आहे, कोणता पर्याय योग्य असेल. उपाहार म्हणजे काय, उपहार म्हणजे काय, कद म्हणजे काय आणि कंद म्हणजे काय. कद कंद जरा नवीन आहे, पण उपाहार आणि उपहार फरक माहिती आहे आपल्याला. उपाहार म्हणजेच काय, <coughs> उपहार म्हणजे जेवणातील पदार्थ असतात. ठीक आहे, आणि उपहार म्हणजे काय, तो तुझ्यासाठी काहीतरी उपहार घेऊन आलाय, म्हणजे बक्षीस घेऊन आलाय, काहीतरी गिफ्ट घेऊन आलाय. या दोन्हीमधूनच अर्थ किंवा उत्तर आपल्याला निघू शकतं. उपहार म्हणजे फराळ, एकला डी कुठे दिले तर एकला डी एकाच पर्यायामध्ये दिलेलं आहे, त्यामुळे पर्याय कोणता योग्य, पर्याय पहिलाच योग्य. कद म्हणजे मूळ गोष्ट आणि कंद म्हणजे सॉरी कद म्हणजे मूळ आणि कंद म्हणजे रेशमी वस्त्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालील शब्दसमूहासाठी योग्य पर्यायी शब्द निवडा. भाकऱ्यांची काय असते?
भाकऱ्यांची काय असते? थप्पी, ढीग, संच का चवड? भाकऱ्यांची काय? आज थोडंसं लेक्चर अटकतंय, मलाही दिसतंय समोर, पण थोडं मॅनेज करा, आवाज तर क्लिअर येतच असेल. ठीक आहे, कुठलं उत्तर बरोबर असेल? भाकऱ्यांची काय म्हणजे समूहदर्शक शब्द आहे, शब्दसंग्रहामधला हा प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा आहे. जसं आपण कन्सेप्टचे टॉपिक बघतो तसेच आता या घडीला शब्दसंग्रह ही तितकाच महत्वाचा ठरला आहे, कारण आता 2023 ला जी 2021 ची एक्झाम झाली याच्यामध्ये बरेच प्रश्न शब्दसंग्रहांवर विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, भाकऱ्यांची काय असते? भाकऱ्यांची चवड असते. पर्याय 4 योग्य. पुढे खालीलपैकी अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कोणता पर्याय चुकीचा आहे 4 पर्यायांमध्ये? मोरांचा केका, वाघाची गर्जना, घुबडाचा घुतकार आणि हंसाचा कलरव. तर कोणता पर्याय चुकीचा दिसतोय तुम्हाला? ध्वनिदर्शक शब्द आहे, कुणाचा आवाज वेगळा दिलेला आहे. कोणता पर्याय योग्य? काय तर वाघाची काय असते? सिंहाची गर्जना. गर्जना कुणाची असते? सिंहाची असते. आणि वाघाची काय असते? तर वाघाची डरकाळी असते. त्यामुळे पर्याय कुठला योग्य आहे? पर्याय 2 योग्य. चुकीचा पर्याय आणि आपला बरोबर उत्तराचा क्रमांक आहे पर्याय 2. या शब्दाचा प्रकार ओळखा. अक्कल शून्य. अक्कल शून्य काय आहे? हा समूहदर्शक शब्द आहे, अलंकारिक शब्द आहे, ध्वनिदर्शक शब्द आहे की यापैकी नाही? अक्कल शून्य या शब्दाचा अर्थ आपण ओळखायला सांगतो. ठीक आहे, अक्कल शून्य म्हणजे मूर्ख माणूस किंवा ज्याच्याकडे अजिबातही बुद्धी नाही असं आपण म्हणतो, किंवा बुद्धीचा वापर न करता केलेलं वागणं किंवा तसं वागणूक करणारा माणूस. मग कशामध्ये येतो हा? कोणत्या टॉपिक मध्ये येतो? तर अलंकारिक शब्दांमध्ये येतो. पर्याय कोणता योग्य असणार आहे? पर्याय 2 योग्य. ठीक आहे, तर कोणतं उत्तर बरोबर आहे आपलं? चतुर्थी विभक्ती. का? कारण अप्रत्यक्ष कर्माला प्रत्यय आहे. ठीक आहे, पुढे हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील कर्ता कोण? कर्ता कोण आहे? हरण, कान, वारे आणि यापैकी नाही. हा प्रश्न खूप वेळा विचारून झालेला आहे. बरेच विद्यार्थी चुकतात आणि काही काही आता हुशार झाले, कारण ते tikkar मराठीवर आहे 1.5 वर्ष, बरोबर ना? तर ही एक एक दोन दोन मार्काने राहिलेत, कारण त्यांच्या काही चुका स्वतःकडूनच झालेल्या आहेत अभ्यासामध्ये. चला, हरणाच्या कानात वारे शिरले, शिरणारे कोण? हरीला आहे कान आहे का वारा आहे? शिरणार कोण? शिरणारे वारे. वारे हा झाला आपला कर्ता आणि शिरले ते काय? वारे. म्हणजे वाक्यात कर्म आहे का? कर्म नाही. कर्ता ओळखायला सांगितला होता म्हणून आपला पर्याय 3 योग्य.
पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी अतिशय महत्वाचा आहे आपली विजय बॅच, जी स्पेशल पोलीस भरतीसाठी बॅच आहे. येणारी बॅच, येणाऱ्या भरतीसाठी ही बॅच महत्वाची आहे. नवीन बॅच आहे, 8 सक्सेसफुल बॅचेस नंतर 9वी आपली बॅच आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे काही शिकवणार आहोत ते सगळं 2021च्या एक्झामला अनुसरून शिकवणार आहोत, त्यामुळे अतिशय महत्वाचं असणार आहे. ज्यांनी अजूनही ऍडमिशन घेतलं नसेल ऑफिस नंबरवर कॉल करा आणि ऍडमिशन घेऊन टाका, ऑफर चालू आहे सध्या. ठीक आहे, मेन फी आहे 2500. मग सध्याच्या घडीला काय ऑफर चालू आहे हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. मुले मैदानावर खेळू लागली, खेळू लागली या क्रियापदाला अधोरेखित केलेला आहे, तर या वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? उभयविध क्रियापद, करणरूप क्रियापद, सहाय्यक क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. तर खेळू लागली हे काय आहे? खेळू लागली क्रिया आहे खेळण्याची, लागण्याची क्रिया आहे का? लागण्याची क्रिया आहे. कोणता पर्याय योग्य असेल? तर खेळण्याची क्रिया, खेळ हा झाला धातू, उ झाला प्रत्यय, धातू साधित, प्रत्यय म्हणजे साधित. आणि हे काय आहे आपलं? लागली. खेळू या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी आपण त्याला मदत म्हणून, सहाय्य म्हणून एक क्रियापद घेतले, त्याला म्हणतात सहाय्य क्रियापद. आणि धातू साधित प्लस सहाय्य क्रियापद is equal to आपलं काय बनतं? संयुक्त क्रियापद बनतं. पर्याय कोणता योग्य आहे आपला? पर्याय 4 योग्य. ठीक आहे. मरावे परिकीर्ती रूपी उरावे, परी शब्दाला अधोरेखित केलेला आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्द हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे असं आपल्याला विचारले. शब्दयोगी अव्यय, उभयान्वय अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि यापैकी नाही. <clears throat> कुठल्या प्रकारचा अव्यय आहे? पण, परी, परंतु, बाकी हे जे शब्द आहेत अविकारी शब्द कुठल्या प्रकारच्या अव्ययामध्ये आपण वापरतो? शब्दयोगी अव्यय नामाला जोडून आलेली क्रिया विशेषणे असतात. उभयान्वय अव्यय दोन छोटी वाक्य जेव्हा अविकारी शब्दाने जोडतो तेव्हा वापरतो. केवल प्रयोगी अव्यय ज्याच्यामध्ये उद्गारवाचक शब्द असतात. मग कुठला पर्याय बरोबर असणार आहे आपला? तर उभयान्वयी अव्यय. कुठलं उभयान्वयी अव्यय आहे आपलं हे? पण, परी, परंतु कशामध्ये येतं? तर न्यूनत्व बोधक मध्ये येतं. ठीक आहे. पर्याय कोणता योग्य? पर्याय 2 योग्य. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करायचे. प्रश्न सगळे याच वर्षीचे आहेत, बरेच जिल्हे इथून मागे आपण घेतलेले आहेत, याच चॅनलवर उपलब्ध आहेत, बघून घ्या एकदा. महत्वाचे सेशन्स रोजच्या रोज चालू आहेत 1 वाजता, येत चला, अभ्यास करा आणि सक्सेस व्हा. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, यातील अलंकार ओळखा. काय? लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. रूपक अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, श्लेष अलंकार, यमक अलंकार. म्हणजे आहे आता याच्यामध्ये म्हणजे अविकारी शब्द कशा कशामध्ये वापरतो?
लहान मुलाला मातीच्या गोळ्याप्रमाणे म्हटलेलं आहे. जसा आपण त्याला आकार देतो तशी मूर्ती घडते, बरोबर ना? ज्या पद्धतीने लहान मूल आहे त्याच पद्धतीने मातीचा गोळा एका ठिकाणी आहे. मातीचा गोळा जेव्हा आपण बघतो त्या गोळ्याकडे बघून आपल्याला नाही कळत की ह्याच्याने पुढे गेल्यावर अशी सुंदर मूर्ती घडणार आहे किंवा असं भांड घडणार आहे, नाही कळत. त्याच पद्धतीने लहान मूल असतं त्याच्याकडे बघून आपण नाही ठरवू शकत की हा मोठेपणी कसा घडेल. त्याला जसा आकार देतो म्हणजे त्याच्यावर जसे संस्कार करतो तसा तो मोठेपणी घडतो. म्हणजेच लहान मुलाला मातीच्या गोळ्याप्रमाणे म्हटलेलं आहे, दोघांना एकमेकांशी तुलना करायची नाहीये, तर हा म्हणजेच तो. उपमेय आणि उपमान या दोघांमध्ये भेद नसून दोघं अगदी एकरूप आहे असा जेव्हा बोध होतो तेव्हा कोणता अलंकार होतो आपला? रूपक अलंकार होतो. पर्याय कोणता योग्य? पर्याय पहिला योग्य. ऐकणे या क्रियापदापासून कर्तृवाचक विशेषण घडवण्यासाठी कोणता प्रत्यय जोडावा लागेल? उ, रा, आ आणि नारा. ऐकणे हा शब्द आहे, मूळ धातू आहे ऐक. मग ऐक या शब्दाला पुढे कोणता प्रत्यय लागल्यावर कर्तृवाचक विशेषण तयार होतं. आता कर्तृवाचक विशेषण सोडून द्या, तुम्ही फक्त इथे एवढं डोकं लावा की ऐक या शब्दाला कोणता प्रत्यय लावल्यावर अर्थपूर्ण शब्द तयार होईल. असा विचार करून जरी तुम्ही पर्याय बघितले तरी उत्तर तुम्हाला निघेल. ऐक, ऐकू, ऐक, ऐकरा, ऐक, ऐका, ऐक आणि ऐकणारा. कर्तृवाचक विशेषण म्हणजेच काय, तर विशेषण ओळखायचं जो नामाबद्दल विशेष माहिती सांगतो जो कर्तृवाचक असेल. कोणता पर्याय योग्य? ऐकणारा श्रोता म्हणू शकतो आपण. श्रोता इथं हे झालं नाम. कोण श्रोता, कसा श्रोता? ऐकणारा श्रोता, म्हणजे हे नामाबद्दल विशेष माहिती, हे झालं आपलं विशेषण. पण हे काय आहे? कर्तृवाचक विशेषण आहे. ठीक आहे, मग प्रत्यय कोणता लागलाय? नारा. पर्याय 4 योग्य. पुढीलपैकी कोणता शब्द व्याकरण दृष्ट्या बरोबर नाही? चुकीचा लिहिलेला शब्द कोणता आहे? पाश्चात्य, भूगोल, परीक्षा आणि आध्यात्मिक. कोणता शब्द शुद्धलेखन नियमाप्रमाणे चुकीचा लिहिलेला आहे? पाश्चात्य असतंय, तला य जोडलेला असतो, त्यामुळे पर्याय कोणता आहे आपला? पर्याय पहिला चुकीचा आहे. ठीक आहे. अधस्थल विग्रह काय होतो तर अध विसर्ग अधिक तल या संधी विग्रह कोणत्या प्रकारात मोडतो? स्वर, व्यंजन, विसर्ग आणि यापैकी नाही. अधस्थलचा विग्रह अध विसर्ग अधिक तल असा झालेला आहे.
अधस्थल किंवा अधस्थल अशा पद्धतीनेही सुद्धा संधियुक्त शब्द असतो, मग त्याचा विग्रह त्या पद्धतीने होतो. मग सेशन आवडत आहे तर लाईक करा, नसेल आवडत आहे सांगा तसं मला. आणि आज थोडंसं मध्ये मध्ये व्हिडिओ स्टॉप होतोय तर थोडं मॅनेज करा, नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळे I think होत असेल असं. कोणता पर्याय बरोबर? लगेच दिसते आपल्याला पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जेव्हा विसर्ग असतो तेव्हा ती आपली कोणती संधी असते? विसर्ग संधी असते. पर्याय 3 योग्य. अंबु, पय, उदक, सलील या शब्दांशी समानार्थी शब्दांचा योग्य पर्याय निवडा. वारी, तोय, आप आणि गरळ. अबकड बरोबर, अबक बरोबर, अब बरोबर, अकड बरोबर. आता पर्यायावरून एवढं तर निश्चित कळतंय की एकच शब्द नाहीये यांचा समानार्थी शब्द, 2 असू शकतील, 3 असू शकतील किंवा 4ही असू शकतील. अंबु, पय, उदक, सलील यांचा अर्थ काय होतो रे? यांचा अर्थ काय होतो? पाणी. मग पाणी शब्दाचे समानार्थी कोण आहेत? पाणी शब्दाचे समानार्थी शब्द वारी, तोय, आप, गरल. तर पर्याय कोणता बरोबर असणार आहे आपला? पर्याय बी योग्य. फक्त गरळ शब्द पाणी शब्दाचा समानार्थी शब्द नाही, म्हणून पर्याय 2 योग्य. पुढचा प्रश्न बघण्याआधी पुन्हा एकदा रिमाइंडर आहे तुमच्यासाठी, स्पेशल पोलीस भरतीची बॅच tikkar marathi घेऊन आलेली आहे, विजय बॅच. या बॅचचे ऍडमिशन चालू आहे, लेक्चरही चालू झालेले आहेत. ज्यांना लाईव्ह लेक्चर मिस होऊ नये असं वाटत असेल पटकन ऑफिस नंबर खाली दिलाय त्याच्यावर कॉल करा, फी विचारा, ऑफर मधली फी विचारा, कारण मेन फी तर तुम्हाला माहिती आहे की मेन फी आहे 2500, पण आता ऑफर चालू आहे त्यामुळे ऑफरची फी विचारा आणि ऍडमिशन घेऊन टाका. खूप सारा फायदा तुम्हाला ती बॅच लावली तर भेटणार आहे, अभ्यास होणार आहे, रिव्हिजन होणार आहे. बजबजपुरी या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द निवडायचा आता आपल्याला. काय विरुद्धार्थी शब्द? बजबजपुरीच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? आधी मला सांगा बजबजपुरी म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? विरुद्धार्थी स्थिरता, सुव्यवस्था, सहकार्य, सदाचरणी. बजबजपुरी म्हणजे काय बरं? कुठलंही काम धड नाही, कुठलंही काम नीट नाही, कसंही काम घाई गडबडीमध्ये करायचं, कसंही कपडे धरले, घड्या घालायला सांगितल्यात, कपाट व्यवस्थित आवरायला सांगितले, धरली दिली कोंबून कशी पण, नुसतं बजबजपुरी सारखं काम, बरोबर ना? मग त्याच्या एकदम विरुद्धार्थी काय असणार आहे का एकदम छान, वेळ लागू दे चालेल पण कपाट माझं चांगलं दिसलं पाहिजे, बरोबर ना? व्यवस्थित घड्या करून ठेवणार. मग त्याला काय म्हणतात? बजबजपुरीच्या विरुद्धार्थी काय येईल? <clears throat> तर सुव्यवस्था. पर्याय 2 योग्य. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. पुल्लिंग आणि स्त्रीलिंग, कोणता पर्याय बरोबर आहे तो ओळखायचा आहे. मृग <coughs> पुल्लिंग, मृगा स्त्रीलिंग, विद्वानचं विदुषी, बंधूचं सखा, एडकाचं एडकी.
कोणता पर्याय बरोबर आहे? मृगचं मृगा असतं का? हरिणला मृग, ती मृगा असं म्हणतो का? चुकीचं आहे. बंधू सखा, तो बंधू तो सखा, दोन्ही पुल्लिंगी आहे. तो येडका आणि ती येडकी, येडकी आहे का? ती मेंढी आहे आपलं उत्तर. ठीक आहे, मग आपल्याला बरोबर ओळखायला सांगितलंय, जो की खूप वेळा विचारला गेलेला आहे सिंगल मध्ये, विद्वान विदुषी, पर्याय 2 योग्य. पुढचा प्रश्न, लाखोश्री आणि भिकोश्री एकच या म्हणीचा योग्य अर्थ निवडा. लाखोश्री आणि भिकोश्री एकच आहेत म्हणजे काय? तर माणसाची पारख ही त्याच्या पैशावरून होते. सर्व माणसे पोटासाठी जगतात. लखपती किंवा भिकारी दोघेही स्वार्थी असतात आणि मृत्यू सर्वांना समान न्याय देतो. कोणता पर्याय बरोबर असेल? लाखोश्री आणि भिकोश्री दोघं एकच आहेत म्हणजे काय? तर मृत्यू जो आहे ना सगळ्यांना समान न्याय. तुम्ही कधी असं ऐकलंय का रे की या या गावचा सरपंच होता, तो खूप सारी संपत्ती होती त्याच्याकडे, त्यामुळे तो मरण पावलाय आणि त्याचा जो देहांत आहे तो कुठे करणार आहेत तर त्याच्याच बंगल्यामध्ये करणार आहेत. असं कधी ऐकलंय का तो श्रीमंत आहे म्हणून आणि जो गरीब आहे मग त्याला फक्त स्मशानामध्ये नेतात, असं आहे का? दोघांनाही त्या एकाच ठिकाणी, तिथं बघत नाही मृत्यू आल्यावर की हा खूप श्रीमंत आहे हा खूप गरीब आहे, असं नसतं. सगळ्यांना तिथे समान न्याय देतो देव, बरोबर की नाही? म्हणजे लाखोश्री आणि भिकोश्री एकच, मृत्यू सर्वांना समान न्याय देतो. पर्याय 4 योग्य. खालील वाक्प्रचारासाठी योग्य पर्याय निवडा. अक्कल मिळकत खाणे म्हणजे काय? बुद्धीचा योग्य प्रकारे वापर करणे, दुसऱ्याचे ऐकून वागणे, बुद्धी नाहीशी होणे, अनुभवातून आलेले शहाणपण. अक्कल मिळकत खाते म्हणजे काय? अक्कल मिळकत खाते, स्वतःची अक्कल वापरायची नाही, जसं मित्र सांगतो तसंच वागायचं, जशी मैत्रीण सांगते तसंच वागायचं, बरोबर ना? स्वतः कधीच विचार नाही करायचा की मी हे जे वागतीये, मी जे वागतोय बरोबर आहे का? आपण म्हणतो हा त्याने सांगितले तर बरोबरच असेल, त्याने काहीतरी विचार करून सांगितलं असेल. म्हणजेच काय तर दुसऱ्याचं ऐकून वागणे, अक्कल मिळकत खाते. पर्याय 2 योग्य. छत्रभूत होणे म्हणजे काय? छत्रपती होणे, सर्व अधिकार प्राप्त होणे, दुसऱ्याच्या आश्रयाला जाणे आणि संकटाला सामोरे न जाता हातपाय गाळून बसणे. छत्रभूत होणे म्हणजे काय? फक्त ड बरोबर, फक्त क बरोबर, क ड बरोबर, अ ब बरोबर. कोणता पर्याय योग्य? <clears throat> छत्रभूत होणे म्हणजे काय? जरा नवीन शब्द दिसतोय, ओके ना, त्यामुळे लक्षात राहील जर आता लक्षात ठेवला तर.
छत्रभूत होणे म्हणजे सर्व अधिकार प्राप्त होणे आणि म्हणजेच काय तर छत्रपती होणे. पर्याय चौथा योग्य, अ आणि ब बरोबर. सेशन आवडत असेल, प्रश्न महत्वपूर्ण वाटत असेल, थोडाफार का होईना अभ्यास होत असेल, सेशनला पटकन लाईक करायचंय, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर केलं नसेल करून घ्यायचंय शेअर. खालील शब्दसमूहाबद्दल दिलेल्या पर्यायी शब्दांतून एक शब्द निवडा. स्वतःची स्वतःच स्तुती करणे म्हणजे अप्पलपोटा, आपादमस्तक, आत्मश्लाघा, अतुलनीय. स्वतःची स्वतःच स्तुती करणे. जेव्हा इतर कोणीही आपली स्तुती करत नसतं तेव्हा आपणच आपली स्तुती करतो, बरोबर ना. पण त्याने एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की एक ना एक दिवस असा येईल की आपण नुसतं उभं राहिलं तरी लोक लगेच लोकांची वावा करायला सुरुवात होईल. पण तो दिवस कधी येईल, जेव्हा तुम्ही जे काम करताय प्रामाणिकपणे त्याच कामामध्ये सातत्य ठेवून. स्वतःची स्वतः जो स्तुती करतो त्याला काय म्हणतात, तर त्याला तुम्ही काय म्हणतात त्याला अर्थ लावू शकता डायरेक्टली. आत्म श्लाघा, आत्म म्हणजे आपण स्वतः आत्मा म्हणू शकतो लॉजिक लावण्यासाठी. आत्मश्लाघा, पर्याय 3 योग्य. जोड्या लावायचे आता तत्सम शब्द आणि तद्भव शब्द आहेत. संस्कृत शब्द आणि संस्कृत मधून मराठीत येताना त्याला काय म्हटलंय हे याच्यामध्ये ओळखायचंय. मर्कट, श्वश्रू, गर्दभ आणि मिथुन. बघा आता सगळ्यात सोपं काय आहे इथं ओळखायला. मर्कट म्हणजे काय? मर्कट आधीच मर्कट त्यातही मद्य प्याला. अलंकार आठवतोय का? मर्कट म्हणजे माकड, अलातीन. अलातीन कुठे कुठे दिले? एकाच याच्यामध्ये दिले, त्यामुळे उत्तर पर्याय पहिला बरोबर असणार आहे. गर्दभ म्हणजे काय? गर्दभ म्हणजे गाढव. मिथुन म्हणजे काय? मेहुण. आणि श्वश्रू म्हणजे काय? सासू. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय पहिला योग्य. ठीक आहे, पुढे खालील म्हणीसाठी योग्य वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे. घरात नाही तीळ आणि मिशांना देतो पीळ म्हणजे काय? घरात नाही दाना आणि म्हणे मला बाजीराव म्हणा. घरात नाही कौल आणि रिकामा डौल. भूषण मारी आणि बटव्यात गारी. गळ्यात गरसोळी आणि गावात बोंब. अबकड बरोबर अब बरोबर, बकड बरोबर अबक बरोबर. घरात नाही तीळ आणि मिशांना देतो पीळ म्हणजे काय? घरी 3 टाइम जेवण नसताना सुद्धा आपण एकदम पांढरे कपडे घालून सेंट मिंट मारून रस्त्याने फिरत राहतो, त्याला म्हणतात घरात नाही तीळ आणि मिशांना देतो पीळ. त्याचा अर्थ काय असणार आहे?
तर अ ब क बरोबर. म्हणजे घरात नाही दाना आणि म्हणे मला बाजीराव म्हणा, किंवा घरात नाही कौल आणि रिकामा डौल, भूषण मारे आणि बटव्यात गारी. काही लोकांना सवय असते की घरी एकदम हालाखीची परिस्थिती असताना सुद्धा समाजात ती दाखवायची नाही, समाजात मात्र असं दाखवायचं की यांचं अगदी व्यवस्थित चालू आहे. पर्याय 4 योग्य. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मृग मृगा, विद्वान विदुषी, बंधू सखा, एडका एडकी. तर झालेला प्रश्न आहे, पर्याय कोणता योग्य आहे? तर तो विद्वान आणि ती विदुषी. पर्याय कोणता योग्य? पर्याय 2 योग्य. पुढे, उंटाचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ सांगा. अचूक म्हणजे बरोबर अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. उंटाच्या पिल्लूचा अर्थ काय असणार आहे? कामात मदत न करता मूर्खपणाचा सल्ला देणारा, क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट, आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती आणि क्षणभंगूर गोष्ट. उंटाचं पिल्लू म्हणजे काय? दिसतं एवढू एवढूस पण त्याच्या नादाला लागलं तर? कोणता पर्याय योग्य असेल? क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट, पर्याय 2 योग्य. बळी तो कानपिळी या मराठी म्हणीचा आशय व्यक्त करणारी इंग्रजी म्हण खालील पर्यायातून निवडा. बळी तो कानपिळी म्हणजे काय? Unity is strength, might is right, might of the nation lies in its people, with power comes responsibility. बळी तो कानपिळी म्हणजे काय? म्हणजे ज्याच्याकडे सत्ता, मराठीत म्हटलं तर ज्याच्याकडे सत्ता आहे त्याचं काहीही चालतं. कोणता पर्याय योग्य? तर माइट is right, पर्याय 2 योग्य. <clears throat> माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचे आत्मचरित्र आहे? बराक ओबामा, राजगोपालचारी, जवाहरलाल नेहरू आणि यापैकी नाही. माझे सत्याचे प्रयोग कोणाचा आहे? <clears throat> पटकन शेवटचा प्रश्न आहे, सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचंय. <clears throat> कोणतं उत्तर बरोबर आहे? तर यापैकी नाही. का बरं? कारण माझे सत्याचे प्रयोग कोणाचा आहे? तर महात्मा गांधी यांचा आहे. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय 4 योग्य. तर हे होते आजचे आपले प्रश्न. सेशन आवडलं असेल सेशनला लाईक करायचंय. शिकवण्याची पद्धत कशी वाटते हे मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि पुढचा जिल्हा कोणता असावा हे मला मेन्शन करा, म्हणजे याच्या पुढचा जिल्हा तुम्ही सांगितलेला असेल तोच असेल. ठीक आहे, तर आज इथे थांबूया आपण. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.